badlapur शहर वनपरिक्षेत्रातील कान्होर गावात खैर जातीच्या झाडाची चोरी करून तस्करी करणाऱ्या दोघांना वनविभागाने अटक केली आहे. कान्होर गावालगतच्या संरक्षित वनक्षेत्रात खैर जातीच्या झाडाची चोरी होत असल्याची माहिती वन अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी झाडांची वाहतूक करणारे हनीफ मनुद्दीन मुल्ला आणि रशीद हनीफ मुल्ला यांना रंगेहात पकडलं असून त्यांच्याकडून सुमारे 2 टन माल हस्तगत करून त्यांच्यावर वनरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. खैराच्या झाडापासून कात गुटखा बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात तस्करी होत असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी संजय धारवणे यांनी दिली आहे. आरोपींना उल्हासनगर न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.